नमस्कार मित्रांनो, HRS Travelers आपलं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला बीड परिसरातील ज्या विंडमिल्स आहेत किंवा पवनचक्क्या आहेत या दाखवलेल्या होत्या आणि आज आपण आहोत तुळजापूर धाराशिव रस्त्यावरती. आपण तुळजापूर परिसरामध्ये आहोत सध्या आणि तुळजापूरहून धाराशिवच्या दिशेने जात आहोत. आता या परिसरामध्ये सुद्धा विंडमिल्स जे आहेत म्हणजे पवनचक्क्या ज्या आहेत ह्या आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. त्या विंडमिल्स आपल्याला मी दाखवत आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपण, ह्या 3 विंडमिल्स आहेत. या परिसरातही काही विंडमिल्स आहेत इथं. मित्रांनो, धाराशिव आणि बीड परिसरामध्ये जो वाऱ्याचा वेग आहे तो पवनचक्क्यांद्वारे जी वीज निर्मिती करता येते या वीज निर्मितीसाठी अतिशय पोषक आहे आणि त्यामुळेच हे जे पवनचक्क्या आहेत ह्या मोठ्या प्रमाणावरती उभा करण्यात आलेल्या आहेत. एक प्रकारचा हा ग्रीन एनर्जी सोर्स आहे. अपारंपरिक ऊर्जा निर्मिती किंवा वीज निर्मितीचा हा स्रोत आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही. त्याचप्रमाणे विंडमिल उभारणीचा खर्च जर वगळला किंवा तो खर्च जर सोडला तर त्यानंतर विंडमिल्सच्या ऑपरेशनसाठी लागणारा खर्च म्हणजे ऑपरेट करण्यासाठी आणि मेंटेनन्ससाठी लागणारा खर्च हा अतिशय कमी असतो.
ही जी आपल्याला विंडमिल दिसते, ह्या विंडमिलचे जे पातं आहे ज्याला ब्लेड्स म्हणतात, ही ब्लेड जी आहे ती साधारणपणे 170 ते 200 मीटर एवढा याचा डायमीटर असतो. आणि 170 ते 200 म्हणजे हा खूप मोठा डायमीटर झाला. आणि याच्यामध्ये ज्या दोन विंडमिल्स आहेत याच्यामधलं अंतर जे आहे हे साधारणपणे हे जो डायमीटर आहे, जो व्यास आहे, या व्यासाच्या 7 ते 8 पट ठेवलं जातं. म्हणजे 200 मीटरचा जर डायमीटर असेल विंडमिलच्या ब्लेडचा, तर त्यावेळी दोन विंडमिलमधलं जे अंतर आहे ते साधारणपणे 1 किलोमीटर एवढं ठेवलं जातं. आणि ही जी विंडमिल आहे ही उत्पन्नाच्या अर्थकारणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर एक विंडमिल एका वर्षामध्ये साधारणपणे 2 ते 3 कोटी रुपयाचं उत्पन्न देते. म्हणजे आपल्या लक्षात येईल की अशा पद्धतीनं हे जे अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहे, वाऱ्याद्वारे ऊर्जा निर्मिती किंवा वाऱ्याद्वारे वीज निर्मिती, हा पैशाच्या दृष्टिकोनातून सुद्धा अतिशय उपयुक्त असा हा वीज निर्मितीचा सोर्स आहे. पोल्युशन फ्री आहे, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही आणि कमी पैशामध्ये स्वस्त दरामध्ये यापासून वीज निर्मिती ही या ठिकाणी करता येते. आणि त्यामुळंच ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी वीज निर्मिती करणं या विंडमिलपासून हे सुरू आहे. या ठिकाणी उस्मानाबाद धाराशिव परिसरामध्ये अजूनही विंडमिल्सचं इरेक्शन हे मोठ्या प्रमाणावरती होत आहे आणि हे करण्यासाठीच एक धाराशिवच्या एंट्रीला धाराशिवमध्ये प्रवेश करत असतानाच एक मोठं गोडाऊन उभारण्यात आलेलं आहे, ज्या ठिकाणी हे जे विंडमिल्स उभारणीचे जे पार्ट्स आहेत, ज्या मशिनरी आहेत त्या ठेवण्यात आलेल्या आहेत, त्याही आपण पाहणार आहोत.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पवनचक्क्या उभारणीचं काम हे या परिसरामध्ये सुरू आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहोत धाराशिवच्या जवळ. धाराशिवच्या जवळचं जे सिद्धेश्वर वडगाव म्हणून गाव आहे त्या गावाच्या जवळ, आणि याच ठिकाणी पवनचक्क्या उभारणीसाठीचे जे साहित्य आहे, मग त्याचे कॉलम्स असतील, त्याच्या ब्लेड्स असतील, जनरेटर असेल, हे सगळं या ठिकाणी मोठं गोडाऊन केलेलं आहे आणि या गोडाऊनमध्ये हे साहित्य ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो. प्रचंड मोठा हा परिसर आहे. किमान 10 एकरचा हा परिसर असेल आणि याच्यामध्ये हे सगळे साहित्य जे आहे हे ठेवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणावरती हा जो ग्रीन एनर्जी सोर्स आहे, अपारंपरिक ऊर्जा निर्मितीचा स्रोत आहे, म्हणजे पवनचक्की उभारणीचं काम हे या ठिकाणी सुरू आहे. Thank you very much आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.